नमस्कार मंडळी, मी अमित गुरुजी Vatvruksh Swami Samarth Jyotish केंद्रामध्ये आपलं स्वागत करतो. आज दैनिक उपायामध्ये आपण तुरटी या वस्तूचे चार उपाय जे आपल्याला अत्यंत गुणकारी असतील आणि जे उपाय केले असता आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने त्याचे फायदे बघायला मिळतील. तर तुरटीचा पहिला फायदा असा आहे, जर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात प्रवाहित होत असेल, जर घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा दोष आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात जाणवत असेल तर ती तुरटी लाल वस्त्रामध्ये बांधून घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवावी. मग ती तुम्ही खाली ठेवू शकता, गॅस ओट्याच्या बाजूला ठेवू शकता किंवा वरच्या कोपऱ्यामध्ये, परंतु आग्नेय कोपऱ्यामध्ये ती बांधून ठेवायची आहे. तुरटीचा दुसरा उपयोग असा की जर घरामध्ये धनाची अडचण असेल, लक्ष्मी घरामध्ये जर टिकत नसेल तर लाल वस्त्रामध्ये ती तुरटी बांधायची आहे आणि घराच्या तिजोरीमध्ये ती ठेवायची आहे. तिजोरीमध्ये तुरटी लाल वस्त्रामध्ये बांधून ठेवली असता घरामध्ये अलक्ष्मीचा परिहार होतो, लक्ष्मी निवास करते. घरावर लक्ष्मीच्या दृष्टिकोनातून जर वाईट नजर असेल तर ती वाईट नजर, वाईट दृष्टी तुरटीमुळे ही निघून जाते. पती पत्नींमध्ये जर मोठ्या प्रमाणात घरामध्ये वादविवाद होत असेल, भांडणतंटा होत असेल तर बेडरूमच्या खिडकीमध्ये एका वाटीमध्ये तुरटीचा खडा ठेवावा पंचेचाळीस दिवसांकरता. पंचेचाळीस दिवसांमध्येच पती पत्नींचं एकामा एकमेकांवरचं प्रेम हे दृढ होईल. हा उपाय तुम्ही करून पहा. शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा असा उपाय, जर घरामध्ये आजारपण असेल आणि एखाद्या व्यक्तीचं आजारपण लवकर जात नसेल तर त्या व्यक्तीवरून तुरटी सात वेळा उलटी फिरवून तो तुरटीचा खडा विसर्जन करावा. असं सतत अकरा दिवस केल्याने घरामधलं आजारपण दूर होतं, घरामधल्या रोगदायी ऊर्जा निघून जाऊन आरोग्यदायी ऊर्जेचा प्रवाह हा घरामध्ये वाढतो. हे चारी सोपे उपाय तुरटीचे करून पहा आणि आवडल्यास नक्की कळवा, अनुभव कळवायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.